पांडवपत्नी जलपरी. एका पांडवांची पत्नी ही जलपरी होती, याविषयीची कथा. पाच पांडवांची एक पत्नी होती द्रौपदी, परंतु त्यांनी दुसऱ्या महिलांशीही विवाह केला होता. त्यामध्ये एका पांडवाची पत्नी तर जलपरी होती. त्यासोबतच ती अनेक विद्यांची जाणकार होती. ती नेमकी कोण होती, कोणत्या पांडवाची पत्नी होती ती, हे जाणून घेऊया. महाभारतातील काही गोष्टी अशा आहेत की ज्यांची कधीच चर्चा होत नाही. पाच पांडवांची एक पत्नी होती, ती म्हणजे द्रौपदी, परंतु त्यांनी दुसऱ्या महिलांशीही विवाह केला. एका पांडवाची पत्नी तर जलपरी होती, त्यासोबतच ती अनेक विद्यांची जाणकार होती. ती नेमकी कोण होती आणि कोणत्या पांडवांची पत्नी होती हे जाणून घेऊ. पाच पांडवांपैकी एक असलेल्या अर्जुनाचे तीन पुत्र होते. द्रौपदीनं जन्म दिलेल्या पुत्राचं नाव होतं श्रुतकर्मा. द्रौपदीसह सुभद्रा, उलुपी आणि चित्रांगदा या देखील अर्जुनाच्या पत्नी होत्या. सुभद्राचा मुलगा होता अभिमन्यू, उलुपीचा इरावन आणि चित्रांगदाच्या पुत्राचं नाव होतं बब्रुवान. असं म्हणतात की अर्जुनाचा अंत त्याच्याच पुत्राकडून झाला होता, परंतु उलुपीनं त्याला पुन्हा जिवंत केलं होतं. कोण होती उलुपी? अर्जुनाच्या चौथ्या पत्नीचं नाव होतं जलपरी नागकन्या उलुपी. ही ऐरावत वंशाच्या कौरव्य नामक नागाची कन्या होती. मान्यतेनुसार तिचं लग्न एका वाघाशी झालं, ज्याला गरुडानं मारून खाल्लं, त्यामुळे ती विधवा झाली होती. तिची आणि अर्जुनाची भेट गंगाद्वारावर झाली. उलुपी अर्जुनाला पाहता क्षणी त्याच्या प्रेमात पडली. ती अर्जुनाला पाताळ लोकात घेऊन गेली. तिनं त्याला लग्नाची मागणी घातली आणि त्यांचं लग्न झालं. असं म्हणतात की द्रौपदी जी पाचही पांडवांची पत्नी होती, ती एक एक वर्षभर प्रत्येक पांडवांसोबत राहायची. महत्त्वाचं म्हणजे एका पांडवासोबत असताना दुसऱ्या पांडवांना द्रौपदीच्या आजूबाजूला फिरकण्याचीही परवानगी नव्हती. हा नियम मोडणाऱ्याला वर्षभर देशाबाहेर राहण्याची शिक्षा मिळत असे. अर्जुन आणि द्रौपदीची वर्षभराचा अवधी नुकताच संपला होता आणि द्रौपदीचा युधिष्ठिरासोबत राहण्याचा कालावधी सुरू झाला होता. त्यावेळी अर्जुन चुकून आपलं तीर धनुष्य द्रौपदीच्या घरी विसरला.
एका दुष्ट व्यक्तीपासून पशूंच्या रक्षणासाठी त्याला तीरधनुष्याची आवश्यकता होती. क्षत्रिय धर्माचं पालन करत त्यानं धनुष्य घेण्यासाठी नियम मोडून द्रौपदीच्या घरात प्रवेश केला. त्यानंतर त्याला वर्षभर बाहेर राहण्याची शिक्षा मिळाली. या दरम्यान अर्जुनाची भेट उलुपीशी झाली. दोघं लग्नानंतर वर्षभर एकत्र राहिले. मग अर्जुन पुन्हा आपल्या राज्यात परतला. उलुपीनं अर्जुनाला पाण्यात कोणत्याही हानीशिवाय राहण्याचं वरदान दिलं होतं. महाभारत युद्धात आपले गुरु भीष्म पितामह मारले गेल्यानंतर जेव्हा अर्जुनाला ब्रह्मपुत्राचा शाप मिळाला तेव्हा उलुपीनंच त्याला शापमुक्त केलं होतं. अर्जुनाचा अंत त्याचा पुत्र मणिपूर नरेश बभ्रुवाहन हा चित्रांगदाचा पुत्र याच्याद्वारे होताच उलुपीनं संजीवन मणिकाद्वारा अर्जुनाला पुनर्जीवित केलं होतं. विष्णू पुराणानुसार अर्जुन आणि उलुपीचा इरावन नामक पुत्र होता. इरावनलाच तृतीयपंथी व्यक्ती देवता मानतात. उलुपी स्वर्गरोहणापर्यंत अर्जुनासोबत होती असं म्हणतात. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.